कल्पना करा, आपण एका खोलीत बसून विचार करता आहात की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी महान, काहीतरी अर्थपूर्ण, काहीतरी जे खरंच समाधान देणार आहे, ते कधी येणार? बऱ्याच लोकांच्या मनात हा एकच प्रश्न धुमाकूळ घालत असतो. माझी खरी आवड काय आहे? मी खरोखर कोणत्या कामासाठी जन्मलो आहे? माझी पॅशन काय आहे? आजच्या काळात सोशल मीडिया, रील्स आणि मोटिवेशनल कोट्स सतत सांगत असतात की फॉलो your passion, आपली आवड शोधा आणि जीवन सोपी होईल, आपण आनंदी व्हाल, यश आपोआप तुमच्या दारात येऊन उभं राहील. पण खरा प्रश्न असा आहे की या जगात किती लोकांनी आपली आवड शोधली आहे? आवड शोधून किती लोक यशस्वी झाले आहेत? आपल्याला आवडणारी गोष्ट कधी पहिल्याच दिवशी पैसे देते? कधी पहिल्याच दिवशी कौशल्य येते? कधी पहिल्याच प्रयत्नात आदर मिळतो? काही लोक दररोज आपली आवड शोधण्यात आयुष्य घालवतात, पण काम काहीच पुढे जात नाही. आणि काही लोक काहीही काम करत राहतात, पण यश मात्र त्यांच्याकडे चुकूनसुद्धा वळून पाहत नाही. येथे येतो कॅल न्यूपोर्ट यांचा महान आणि डोळे उघडून देणारा संदेश. यश त्या लोकांना मिळतं जे इतके कुशल होतात की या जगाला त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं शक्यच नसतं. ही गोष्ट पॅशनपासून होत नाही, ही गोष्ट स्किलपासून होते. स्किल म्हणजे कौशल्य. कौशल्य कठोर सरावाने, सतत शिकण्याने आणि मेहनतीच्या पुनरावृत्तीने तयार होतं. आणि हेच आहे या पुस्तकाचं केंद्रबिंदू. पॅशन शोधू नका, कौशल्य बांधा. स्किल इतकी मजबूत बनवा की जगाला तुम्हाला पाहावंच लागेल. मुख्य सारांश. पहिला भाग, पॅशन ट्रॅप, म्हणजे आवडीला देव बनवण्याची चूक. आपल्या समाजात पॅशन म्हणजे देवासारखी गोष्ट बनलीय. लोक सांगतात की आधी जाणून घ्या की तुम्हाला काय आवडतं, मग त्या दिशेने जीवन बांधा. पण कॅल न्यूपोर्ट सांगतात की हे पूर्णपणे उलट आहे. बहुतेक लोकांकडे स्पष्ट पॅशन नसते. पॅशन म्हणजे जन्मापासून असलेली गोष्ट नाही. पॅशन म्हणजे नंतर तयार होणारी भावना आहे, जी येते कौशल्यातून. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीत चांगले होत जातो, जेव्हा आपल्याला त्यात प्रगती दिसते, जेव्हा त्या कौशल्यासाठी आपल्याला आदर मिळू लागतो, तेव्हा त्या गोष्टीबद्दल एक खोल प्रेम आणि आवड निर्माण होते. म्हणजेच पॅशन तयार होते, पॅशन सापडत नाही. पण आपण काय करतो? आपण आधी पॅशन शोधायला जातो. काम न जमल्यास आपण म्हणतो की ही माझी आवड नाही, दुसरं काहीतरी सुरू करतो. पुन्हा तीच अवस्था, पुन्हा शोध, पुन्हा निराशा. यालाच लेखक पॅशन ट्रॅप म्हणतात. हा एक सापळा आहे. यात पडल्याने व्यक्ती स्वतःच्या वयाच्या 30, 40, 50पर्यंत कन्फ्यूज राहू शकतो. लेखक सांगतात की यशस्वी लोकांकडे सुरुवातीला पॅशन नव्हतं. ते काम करत गेले, कुशलतेकडे गेले आणि मग पॅशन जन्माला आली. म्हणून काम थांबवू नका, शोधात वेळ वाया घालवू नका. यश कौशल्यातून येतं, आवड नंतर येते.
दुसरा भाग, क्राफ्ट्समन माइंडसेट, म्हणजे कारागीर मानसिकता. पॅशन माइंडसेट म्हणते की मला या जगातून काय मिळेल. क्राफ्ट्समन माइंडसेट म्हणते की मी या कामाला काय देऊ शकतो. आपण बघा, कोणतंही महान काम, दगडातील मूर्ती, तबलाची लागलेली लय, विशाल पेंटिंग, बासरीची नाजूक ताण, ही कला अचानक जन्मत नाही. यामागे वर्षानुवर्ष सराव असतो. प्रत्येक कारागीर आपलं काम परिपूर्ण करण्यामध्ये आयुष्य झोकत असतो, कारण त्याला माहिती असतं की कौशल्य म्हणजे आत्मविश्वास, कौशल्य म्हणजे आदर, कौशल्य म्हणजे संधी, कौशल्य म्हणजे स्वातंत्र्य. आपल्या कामाकडे क्राफ्ट्समनसारखे बघा. असं विचारा, आज मी माझ्या कामाला सरावाच्या रूपात काय जोडू शकतो? मी आज 1 मिलीमीटरने का होईना पण चांगला कसा बनू शकतो? जे लोक क्राफ्ट्समन माइंडसेट स्वीकारतात ते कधीही सरासरी राहत नाहीत. ते हळूहळू पण स्थिरपणे महानतेकडे जातात. तिसरा भाग, डेलिब्रेट प्रॅक्टिस, म्हणजे जाणीवपूर्वक सराव. कौशल्य मिळवण्यासाठी फक्त काम करणं पुरेसं नसतं. काम करत राहणे म्हणजे स्किल ॲप्लिकेशन, पण कौशल्य वाढवणे म्हणजे डेलिब्रेट प्रॅक्टिस. डेलिब्रेट प्रॅक्टिस म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला कमकुवत वाटतं त्याच भागावर विशेष एकाग्र कष्टकर प्रयत्न करणं. उदाहरणार्थ, फुटबॉल खेळायला येतं म्हणजे परफेक्ट होत नाही, पण एखादा खेळाडू रोज त्याच्या लेफ्ट फूट कंट्रोलवर जाणीवपूर्वक काम करतो तेव्हा तो महान बनतो. लोक काय करतात? ज्यात ते ऑलरेडी कम्फर्टेबल आहेत तेच काम पुन्हा पुन्हा करतात, म्हणून प्रगती होत नाही. कॅल न्यूपोर्ट सांगतात की अस्वस्थतेकडे धावा, स्किल अनकम्फर्टेबल घेऊनच वाढते. चौथा भाग, कॅरियर कॅपिटल, म्हणजे तुमचं करिअर सोनं बनवणारं चलन. कॅरियर कॅपिटल म्हणजे तुमचं कौशल्य, तुमचा अनुभव, तुमच्या कामाची गुणवत्ता, जेथून तुम्हाला संधी आणि स्वातंत्र्य मिळतं. लोकांना आपल्या करिअरमध्ये फ्रीडम हवं असतं, पण फ्रीडम तेव्हाच मिळतं जेव्हा तुम्ही इतके व्हॅल्युएबल होता की जग तुम्हाला निवडतं. कौशल्य नसताना स्वातंत्र्य मागणे म्हणजे रिकाम्या भांड्यातून पाणी मागणं. म्हणून प्रथम कौशल्य, नंतर संधी, नंतर स्वातंत्र्य. ऑथर्स मेसेज, म्हणजे लेखकाचा संदेश. कॅल न्यूपोर्टचा मुख्य संदेश असा आहे की जीवन फक्त आवड शोधण्यात जाऊ नये. आवड ही परिणाम आहे, मूळ आहे कौशल्य. कामाशी नातं प्रेमाचं होतं जेव्हा आपण त्या कामामध्ये प्रगती पाहतो. प्रगती फक्त सरावातून होते. त्यामुळे जीवनात शांती, समाधान आणि यश कौशल्यातून जन्मतं. आजचा मोठा संदेश एकच आहे, पॅशन शोधू नका, कौशल्य बांधा. इतके चांगले व्हा की हे जग तुम्हाला दुर्लक्ष करू नाही शकणार. जर हा सारांश तुम्हाला काहीतरी नवीन शिकवून गेला असेल तर BookBoli चॅनलला सबस्क्राईब करा, ही व्हिडिओ शेअर करा आणि इतरांनाही मदत करा. आणि जर तुम्हाला हे समजून घ्यायचं असेल की मनुष्य आपल्यातील मर्यादा तोडून किती पुढे जाऊ शकतो, तर आमचा आधीचा समरी व्हिडिओ पहा, कांट हर्ट मी. तो व्हिडिओ एंड स्क्रीनवर दिलेला आहे, नक्की पहा.